चला तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी अशी रेसिपी घेऊन आली आहे जी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण खूपच आवडीने खातील. कधी कधी आपल्याकडे वेळ नसतो, त्यावेळेला अगदी दहा मिनिटात परफेक्ट असं काय बनवता येईल याचा आपण विचार करत असतो, तेव्हा तुम्ही Simla मिरचीची सुकी भाजी बनवू शकता. चला तर अगदी कमी साहित्यात आणि अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी कशी बनवायची ते पाहूया. यासाठी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये एक चमचा तेल घातले. तेल गरम झाले की यामध्ये जिरे, मोहरी व कापून घेतलेली Simla mirchi घालायची. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचे. Simla mirchi दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली व मधोमध कापून घेतली, मग यामध्ये घातली. मिरची घातल्यानंतर एक ते दोन मिनिटे हलवून घ्यायची व त्यावर झाकण ठेवायचे. झाकण काढल्यानंतर पुन्हा मिरची खालीवर करून घ्यायची. पुन्हा यावर एक ते दोन मिनिटे झाकण ठेवायचे. पन्नास ते साठ टक्के मिरची आपल्याला वाफेवरच शिजवून घ्यायची आहे. मिरची शिजत आली की यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या बारीक कुटून घेतल्या, त्या यामध्ये घालायच्या. त्याचबरोबर हिंग, हळद, लाल मिरची पावडर व धना पावडर घालायची. सर्व मसाले घातल्यानंतर साहित्य एकजीव करून घ्यायचे. त्याचबरोबर यामध्ये भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा थोडा कूट घालायचा व बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. सर्व साहित्य एकजीव करून त्यावर दोन मिनिटे झाकण ठेवायचे. मंडळी, तुम्ही पाहू शकता मिरची बनवताना आपण इथे कुठेही पाण्याचा वापर केला नाही. पाणी न वापरल्यामुळे भाजी दोन दिवस सहज टिकते. त्यामुळे तुम्ही ही भाजी प्रवासातही नेऊ शकता व लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना टिफिनलाही देऊ शकता. तुम्ही पाहू शकता अगदी वाफेवरच सुंदर अशी Simla मिरचीची सुकी भाजी तयार झाली आहे. सुंदर अशी Simla मिरचीची सुकी भाजी तुम्ही सर्वांनी एकदा नक्की ट्राय करा. उन्हाळ्यामध्ये जेव्हा तुमच्या तोंडाला चव नसेल किंवा काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा होते तेव्हा ही भाजी नक्की ट्राय करा. मंडळी, भाजी सर्वांना इतकी आवडली की बनवायला दहा मिनिट लागले पण संपवायला पाच मिनिटही लागले नाही. तुम्हाला माझी Simla मिरचीची रेसिपी आवडली असेल तर सर्वांनी एकदा नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.